राम राम मंडळी, जय आदिवासी. तर आज ना व्हिडिओला ठई सुरुवात होईनी केक साप आहे. तर आज एकदम बढिया बढिया केक आहेत आणि आज आपण काय खाय ना, पेस्ट्री.
चम्मच नहीं. अरे यार, आपके पास तो बहुत दिक्कत है, चम्मच भी नहीं, प्लेट भी नहीं है.
<laughs>
है लेकिन खाने में नहीं आएगा वो, समझ कैसे खाएगा?
ये तो वेगळीच पेस्ट है रे.
हाँ, वेगळे येते.
नहीं नहीं, रहने दो.
सुका वाला है अपने पास.
सुकावाला आहे.
वाला नहीं, उस दिन दिया था ना वाला, केक वाला.
वो नहीं है, वो नरम रहता वो.
हाँ.
वो नहीं है.
आज नाही काय करस?
नहीं नहीं.
जाऊ दे मग.
गरम है.
तर गाईज, पेस्ट्री नाही खाजा आम्ही.
काय खाय दुसरं अजून?
दुसरा खावायचं काय आहे?
जलेबी जा नाही ते इमारत आहे. ए, कचोरी नाही.
कचोरी.
कचोरी दे.
क्या दो, कचौरी दोगे?
तर काय आता आम्ही काय खायचं, कचोरी खायचं. इमारत तर खायच राहा. आपण येलो जमून लेर मग ताराबाजने रिटर्न होई घ्या. आपल्याला भरपूर काम होतात या आपण लिहू ना तर
वो छोटे वाला प्लेट रखना, ये वाला प्लेट है ना.
नहीं, इधर कम खाते हैं, उधर ज्यादा खाते हैं पुणे और मुंबई में.
नाटक करता रहते. तर गाईज, आपण आज दही राही ना मस्तपैकी भात तान काली काली खावासाठी. आज कंटिन्यू व्हिडिओ मला राही ना. आपण जर चॅनलवर नवीन असतो प्लीज चॅनलला सबस्क्राईब कर दे जा. तोपर्यंत चला, आपली दही पॅक होई राहिनी 10 लिटर. <laughs> तर आता आपण खाई राही ना, काय राही?
कचोरी.
लेकिन लोग मीठा खाते हैं,
कचोरी.
हम्म हम्म.
लोग मीठा खाते हैं. हमारे राजस्थान में सब तीखा खाते हैं, हम खाओ उधर.
मला रुमाल बांधा नाही.
तर गाईज, आपण दही बी लिहिली ती आणि आता जाहीर आहे ना घर. घर जा मग वाटला जा अजून थांबा, कारण की कामं भरपूर होता आपल्याला. तर चालेल मग जा कारण बारा डॅमना जो पूल त्यावर थांबेलो जा, कारण कसे आपल्याला व्हिडिओ अपलोड करा ना गाईज. मस्त म्हणा 5G आहे रेंज तर आहे ना वाटू उभा ना. जो नजारा तो एक नंबर आहे की नाही? ज्यावेळेस सांडावा ओव्हरफ्लो हो ना गाईज. ते आ वर झाला जावाला शा यो गाडीवर साहित्य. हा यो गाडी हा ठीक गाडी कुठं लावाने? चालेल, ये साहित्य घे मग तू अशा चाल मग ये. तर गाईज, आपल्याला ना तू तर पीर बाबाना स्थानक ना त्या ठिकाणी दादू सांगी राय ना त्या ठिकाणी जाऊ बा. म्हणजे आपण आयुष्यात कधी गेलाच नाही तर जाई तू बरं कशा काय वातावरण आहे, काय नाही बरं. आणि वरला जो नजारा दिस ना, डॅम बी कशा दिस, त्यानंतर अंगला आजूबाजूना परिसर कशा दिस ना ती देखू बरं आपण. तर चालेल मग या बी लिहिलेतास ना, चालेल बरं. तर आपी जाऊ बरा डोंगरवर आज. दादूच चाल ना. तो काय समोर त्या दगडा आहे करेल ते. तर आपली गाडी अटलाय दिदी आणि आम्हा पाठी देखा ना कोणी राहीना. डॉन चला मा पाट, चाल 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 चाल. थकी जाशील पण आमा पाठ येशील तर. तर गाईज, आपण आज जाई राय ना भुसकदी ना, हे की नाही? आणि ही वाट अशी मस्तपैकी वाट बनाडेल. आपण फर्स्ट टाइम जाई राय ना येवर. तर चला मग देखू आणि आजूबाजूना जो नजारा आहे ना गाईज, तो बी आपण देखू. तर चाली राही ना बाग बागन वाट, जशी वाट तशी आपल्याला आठ नाही भेटणार. गाईज, जशा जशा आपण वर चढी राही ना तशा तशा व्ह्यूज. तर आपण हिला गेलो जठ मस्तपैकी चप्पल अठ दादून काढीत आहे दिलं. फर्स्ट टाइम म्हणा गाईज, आपण फर्स्ट टाइम पीर बाबा देखासाठी. आणि हो, संध्याकाळना बी व्ह्यूज एवढा भारी वाटी राहीना गाईज, खरंच एक नंबर वाटी राहीना. अटला एक्सपिरियन्स आपण काही लिहिलेलं नाही. आपण जेव्हा बी गेलो होता ना तेव्हा बी फक्त ना ते सांडावा पै फिरी झालो होता. 1756 चक्रा मारावा तिथं गाईज आपण फिरी जायला होता. पण अठपात काही येवाय नाही आपल्याला. पण आज फर्स्ट टाइम आपण उन्हाव एकदम भारी अशा नजारा दिस, है की नाही? तर व साल्हेर किल्ला, तो तंग व मुल्हेर किल्ला, सॉरी, <laughs> तो व साल्हेर किल्ला आणि व मुल्हेर किल्ला. मा पैना चुकी ना व्हाय घ्या ती कशा वय जागा राय राय गाय गाय वय जाते ना, मुळे मग ना उलटा सुलटा सांगायचा. तर आपण संध्याकाळना व्ह्यूज देखील आहे ना. आणि वडी बी जाय राही ना आता ड्युटीवर, कारण की ज्या कंडाळ्या टाकता ना गाईज, तर त्यामुळे मग ना टाकू देत नाही आता. त्यामुळे ती वडी बी चालणी बाग बाग कंडाळ्या चेकिंगसाठी, कारण ते शिमन मासा सोडेलत. आणि व संध्याकाळना व्ह्यूज, सूर्य मस्तपैकी डोंगरशी आडून जाई राही ना बाग बाग. आणि जेवढा भारी वातावरण आहे तेवढाच भारी दुपारनी उंट्या बी लाग अंग. आणि व मस्तपैकी पिचिंग धरणावर तीन रस्ता, एक डायरेक्ट जो बांधलेला ते वरी वरनी, एक मधला आणि एक खाल्ला रस्ता व अशा व त्यात मागे तुंगे दिशी राहणार. त्यानंतर दावल मनिक बाबाना मंदिर त्या बी अठे थोडा थोडा दिसता. सर्व अठे एकदम भारी दिस. हे तुम्हाला दिसवा हय ना एक औषधी वनस्पती व हे देखील हे एक औषधी वनस्पती व येना उपयोग काय, ज्यावेळेस आपला हातपाय दुखता किंवा या शरीराना हातपाय शेकाना जर उन्हा ना, तर एक डिडुनी व तर मस्तपैकी गरम पाणीमय भिजाडाना आणि एवा करी शेकाना, 100% फरक पडी जा. आणि है जी पीर बाबान डोंगरवर ना बरी जा तुम्ही देखू शकता. जठ देखशाल ना तठ ना तोच झाड वन. काही ठिकाणी गंगताई पुरी रा, पण अठ तुम्हाला गंगूताई कठ दिसणार नाही, पूर्ण डिडूनी दिसणार. एक वनस्पती व एक नंबर रिझल्ट राही आणि हातपाय शेकायला तुम्हाला सर्वात भारी काम पडणार आहे. आणि वट एक सीताफळना झाड, तो तंग एक निंबुळीना वत, आणि जास्तीत जास्त डिडुनीनाच झाडावत. आणि रस्ताना काम सध्या चाली राहिना, जोरदार चाली राहिना. हरणबारी ते जो धरण व आणि धरणाची मधली मोरी व ना तटपर्यंत काम चाली राहिना. आणि तट मोर चालू का नाही चालू काय माहिती, पण आता विचार करा, 1-1.5 वर्षानंतर हाल भोगीसनी बी आता जेमतेम करी चालू करायला. आणि ह्या त्याच खडी वाय राहिनात ट्रॅक्टरी नाही पेक्षा थोडाफार दिलासा भेटी राहिना अंगला ज्या वरला पट्टाना ज्या लोक आहेत ते साला, कारण की खूप हाल काढा गायस तशी हरणबारी पै अंग विचार करा ना तर मोठा डोकाला ताप येवाना की मुलेर जर काम राहिना, हरणबारी जर काम राहिना तर जावाना का नाही जावाना बुवा विचार पडी जावाना. आणि खूप इमर्जन्सी राहिनी तर जावाना, नाही तर मग ना अशा कटाळा येवाना, कारण बेकार रस्ता घाण होता. पण आता नाही पेक्षा रिपेअर होई राहिना, काम चाली राहिना अशा व मस्त पूर्ण धरणना भाग ते ना मुळे मग जास्तीत जास्त हिरवळच भाग तुम्हाला दिस. आणि धरणना पलीकडे सुद्धा म्हणजे वरणी साईडला सुद्धा हिरवळ भाग जास्तीत जास्त. तर अठ आता खूप होय ग्या, आता आपण जाज बाग बाग घर, घर बी गवशी राहिनात, कारण कवन आम्ही फरार. तर आम्हाला काय सोडी नाही राहिना, कारण की खूप टाइम आहे घ्या देखील. आणि आता आपण उतरू ना, आम्हा पिशनी बसना अजून, तर याला आपण खालतट मंदिर किंवा बारसिम तट सोडी देव. आणि थत्री राहिना बिचारा अजून दोन होता त्या तंग ते एक बाई पाटी तंग निंग्यात हरणबारीला आणि हवी एकला जठव. तर आता दादू सांगी राहिना त्याला आपण खाली लेव तटपर्यंत. तर मस्तपैकी जाई राहिना दादू सारी. अहो देखा पुरा कुदता कुदता जाई राहिना रे भो. तर चालेल मग आपण बी जाऊ. अर्धे वाटला जठ त्याला थोडेफार भाकर काय भेटेल तठ हे करले सोडी देव तठ आणि मग जाऊ. बरोबर आहे ना? पुन्हा ना रस्ता जरी पुरा बाहेर जाय राही ना.
चालेल मंडळी, हो होता आजना ब्लॉग कशी काय वाटणं आवडणं होता लाईक करजा आणि आपण जर चॅनलवर नवीन व्हास तर चॅनलला सबस्क्राईब करायशिवाय जावांना. भेटू मग अशाच एक नवीन व्हिडिओ मग.